मासे भेटले या दोन भावांना, एक एक पिचकी भेटली, पिचकी भेटली. आता मी kokankar ritesh थेट स्वर्गनगरीत आपलं स्वागत आहे. तर मी आता आमच्या पुलावर पाणी आलंय, पाऊस खूप पडला त्याच्यामुळे मी आलो होतो बाहेर. तर बघा पाणी बघा किती जाते पुलावरून. तुम्हाला दाखवतो तिकडे पण जाऊन. तर इथून आता पाणी जात आहे जास्त, खूप पाऊस लय लागलाय गावाला. ते अडकलेत, पहिले का गेले होते दुकानावर, राहिले ते तसेच. पाणी जाम जातंय पाणी पुलावरून, पास नाही होऊ शकत इकडचे तिकडे माणसं, तिकडचे इकडे माणसं. अर्धे जण गणपती कटा साफ करायला आले होते, ते पण अडकून राहिलेत. पाणी अचानक आलं बघा.
आज नाही जाऊ शकत ना आता पवायला.
पाणी बघा किती आहे, मी लय आहे पुलावर.
पुढे गेलं कसं एवढ्या माणसानं पुढे गेलं तर
लॉकडाऊन.
हे सागर जायचे का इकडे पकडायला?
तर आता मी वर आलो इकडे, कारण की पाण्याचं प्रमाण खाली खूप वाढलंय. तर हे पोरं पोरं पोरी आहेत, पोरं आहेत वर वर घराच्या वर आनंद घेत आहेत. त्याचा पाणी बघा किती आहे ते. बघा. पाऊस चालूच आहे सतत, बंद काय झाले नाही आहे. काय तर बोलले तुला? पाण्याचं प्रमाण वाढलंय, तर आपण ह्या रोहनला विचारूया की रोहन, या वर्षात किती वेळा पाणी गेलं?
या वर्षात म्हणजे पहिल्यांदाच हाऊर मोठा गेलाय आणि गणपती, आज गणपती विसर्जन आहे, मोठा हाऊर गेलाय.
तिथे दाखव, तिथं मच्छी पकडायला चालले.
आता विचार आहे, आता बघूया पाणी कमी होईल तसं आपण विसर्जन करूया.
बरोबर, गणपती विसर्जन पण आहे आज. तर गणपती विसर्जन कसे करायचे आम्ही? आणि हे गणपतीचा कट्टा इथं साफ करतायत, हो का? गणपतीचा कट्टा साफ करतायत की किरव्या राबतायत की मासे पकडतात काय समजत नाही आहे. बघूया काय करतायत ते.
पाणी खूप जातंय पुलावरून. बघा, हे पार करतायत, हे तिघ जण पार करतायत. पाण्याचा अंदाज घेतायत किती आहे.
ए विक्या, ए बाबडे, एक राऊंड मारून ये ना, एक राऊंड मारून ये ना.
पुलावरचं पाणी कमी झालंय. गणपती कट्टा साफ करत होते, कारण की आज विसर्जन आहे. आणि हा बघा, हा काय करतोय, मासे पकडतोय. आणि हा बाबा मासे पकडतोय. हे सगळे गेले मासे पकडायला.
अरे
एक भेटली, एक भेटली. हो, एक भेटली, एक भेटली. यांच्या नशिबात होती ती. बघूया आता किती भेटतात अजून मासे. हा, अजून हो का? हो का, मासे पकडतात तिकडं. गणपतीचा कट्टा साफ करायचा होता, ते टाकून गेले मासे पकडायला.
अरे इथं इथं मधल्याला लाव, मोठ्या लाव जागत नाही. कसा देणार तुला?
आणि ते प्रेक्षक आहेत, मासे कसे पकडतात ते बघायला. बघूया काय भेटलंय.
तुला बोललो इथं झाडाला माझं पूजा
तिकडे स्पीड
दोघं दोन झाले ते पहिला सोडला ना.
सर्व शांत ह्याच्यात असतात. तोंड तोंड येते.
तो मध्ये पकड, मध्याला येणारच नाही तू, किती पण धक्का मार.
आले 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 आले.
मध्ये कचरा देणार.
आले.
अरे मध्ये कचरा देणार.
मासे भेटले या दोन भावांना, एक एक पिचकी भेटली. अजून एक.
तीन चार.
अजून भेटतीलच पिचक्या त्याच्यात. दाखव दाखव दाखव, असं दाखव, असे दाखव.
अरे पिशवी घे ना.
ठेवणे मला खायला ठेव.
पिचकी भेटलेली आहे अशा तऱ्हेने.
टाकू नको हा. काय ठेव का कशा तरी बांधली कशा तरी ठेव.
अरे ठेवा ना, एक बालडी घेऊन ये तुझ्या.
दे दे दे.
तुम्ही मारा.
हे दे, दे, दे.
हो, अजून भेटली.
हे बघ रे.
राजू, आण ना इकडे जवळ आण ना.
पोरं झाली याची.
होय होय.
दे अजून दे.
पिचकी भेटलेली आहे.
नीट बघा ना, नीट बघा, नीट.
मासे पकडायला या.
सोडू नकोस. अरे पिशवी घेऊन ये ना, जा ना एक.
जा, पिशवी घेऊन ये.
पिशवी टाकता येईल का?
हा तो मासे पकडा पकडा खाली जातोय नदीला.
आले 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 आले.
अजून आले, अजून आले, अजून आले, अजून आले, अजून आले पिचकी. मासे भेटतायत.
हे अरे बघ ना, एक हे बघ. बाई, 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 बाई.
तो तिकडे कुठे जातोय बघ.
रुपयाला चार आहेत मला.
तो तिकडे जातो इथं. अरे असं असं इकडे या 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 ह्या वाल्याला ये.
ये. किती भेटले?
बघा, एखाद्या वाटवत दोन.
अरे त्याला पिशवी घेऊन पिशवी टाक ना.
अरे ए, तीन तीन. जोरे जोरे आज.
तीन तीन होय. आली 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 थांब.
आली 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 आली.
एक आली, एक आली, एक आली, घे.
ए, बघ. ए, ठीक आहे, आली.
हो का? याच्या पण आले, याच्या पण आले,
आले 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 आले.
ए, इथे दे.
अरे कोलबी काढली.
याच्याकडे पण आलेलं आहे.
आली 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 आली.
एवढं पाणी आहे आणि या माणसाला मासे पकडायचं सुचतंय. माशासाठी काय पण करतील कोकणी माणसं.
कोकणाचे मासे अलग असतात.
बरोबर आहे तुझं.
आबा आबा आबा, आला आला आला.
बघ किती मासे भेटले.
एक मेली आहे बघ. ए भाई. चल.